मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघाताचं सत्र सुरू असून शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पोलादपूर येथील आंबेडकर नगर समोर महामार्गावरती उभ्या असलेल्या कंटेनरला मुंबई दिशेकडून खेड दिशेकडे जाणाऱ्या कारने मागून भरधाव वेगाने येऊन धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले. मुंबई दिशेकडून रत्नागिरी जिल्ह्यात सुट्टीसाठी कारने जात असताना मुंबई गोवा महामार्गावरती पोलादपूर नजदीक आंबेडकर नगर समोर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार थेट महामार्गालगत उभा असलेल्या कंटेनरला मागून धडकले. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून इतर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. चालक अनिल भीमा शिंदे वय चाळीस राहणार पुणे व सुमती यशवंत शिंदे वय पंच्याहत्तर या दोघांचा मृत्यू झाला असून निलेश अनंत दळवी राहणार खानवली लांजा, जान्हवी निलेश दळवी वय पंचेचाळीस, यश निलेश दळवी वय अठरा सर्व राहणार खानवली लांजा येथील असून तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, Narveer rescue team, Shri Kalbhairavnath rescue team यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य देखील केलेलं आहे.